जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी नितीन जोरे सर स्वागत करतो. सगळ्यांना शिवसकाळ. सकाळचे नऊ वाजलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील मनमाड तालुक्यामधील मनमाडपासून दहा किलोमीटर अंतरावरती असलेला सातमाळ डोंगर, अजंठा सातमाळ डोंगर रांगेमधला किल्ला तो म्हणजे कात्रा किल्ला. पायथ्याशी कात्रवाडी गाव आहे, छोटंसं गाव आहे. आणि आता आम्ही किल्ला चढायला सुरुवात करतो आहे. इथे कपिल मुनींचं आश्रम आहे. येताना आपण त्या आश्रमामध्ये जाऊ, गुफेमध्ये जाऊया. सव्वीसशे ऐंशी फूट समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची आहे. किल्ल्यावरती गुफा, पाण्याचे टाके, उद्ध्वस्त तुटबंदी, देवांच्या मूर्ती असे अनेक अवशेष किल्ल्यावरती पाहायला भेटतात. सकाळी आम्ही लवकर सहा वाजता मेसना किल्ल्याचा ट्रेक चालू केला आणि पावणे आठपर्यंत किल्ला पाहून खाली उतरलो. किल्ल्यावरती फारसं बघायला नाही काही. आणि आता कात्रा किल्ल्याच्या जवळपास आलेलो आहे. कात्रा किल्ल्याचा ट्रेक चालू केलेला आहे. मनमाडपासनं दहा किलोमीटरवर अंतरावरती असलेला हा कात्रा किल्ला आहे. किल्ल्याची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपल्याला समजेल. संपूर्ण व्हिडिओ आपण पहा. कपिल मुनींचा आश्रम ज्या डोंगराच्या पायथ्याशी आहे त्या डोंगरावरून दिसणारा हा कात्रा किल्ला आहे समोरचा. अजंठा सातमाळ डोंगर रांगेमध्ये असलेला हा कात्रा किल्ला. आणि आज ह्या अजंठा सातमाळ डोंगर रांगेमधले आज आणि उद्या असे किल्ले आम्ही करतो आहे. आणि उद्या मालेगाव तालुक्यामधले जे किल्ले आहेत, कंकराळा असेल, त्यानंतर गाळणा असेल, हे किल्ले आम्ही उद्या करणार आहोत. धुळे जिल्ह्यातला लळिंग किल्ला तो देखील उद्या करणार आहोत. समोर जो दिसतोय तो आहे कात्रा. आणि इकडे पाठीमागे जो थम्सअप जो दिसतोय अंगठ्यासारखा, ते आहे हडबीची शेंडी. ॲडव्हेंचरसाठी ही हडबीची शेंडी प्रसिद्ध आहे. आणि काही वर्षांपूर्वी त्या ठिकाणी एक अपघात झालेला, त्यामध्ये दोघेजण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते. ॲडव्हेंचर करत असताना सेफ्टीचीसुद्धा काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे. मग तो अनुभवी असो किंवा ॲडव्हेंचरमध्ये नवीन असो. इथे काही कात्रामध्ये खोदलेल्या पायऱ्या आहेत, सात आठ पायऱ्या आहेत. आणि आता येऊन पोचलेलो आपण ते खिंडीमध्ये, गलीमध्ये येऊन पोचलेलो आहे. आणि तिथून हा पुढचा प्रवास आहे आणि तो कात्रा किल्ल्याचा टॉप आहे.
या पायऱ्या आहेत, बऱ्याचशा पायऱ्या तुटलेल्या आहेत. घसरणीचा एक खतरनाक पॅच या कात्रा किल्ल्यावरती येताना आपल्याला लागतो. खुरटी काटेरी झुडपे आणि त्यातून बसून बसून आपल्याला हा आडवा रस्ता पार करत या कात्रा किल्ल्याच्या या पायरी मार्गापर्यंत यावं लागतं. पायऱ्या अजूनही आहेत, हे बघा. आणि या पायरी मार्गातनं आता वरती जावं. कात्रा किल्ल्यावरचा हा पाच टाक्यांचा समूह आहे. बरीचशी झुडपं त्यामध्ये आता उगवलेली आहेत, बऱ्याचशा टाक्या बुजलेल्या आहेत. पाच टाक्यांचा हा समूह. हडबीची शेंडी आपल्याला दिसत असेल. गडीतल्या पायरी मार्गाच्या उजव्या हाताला असलेली छोटीशी गुफा आहे. काटेरी झुडपं मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आतमध्ये जायला थोडंसं त्रासदायक आहे. कात्रा किल्ल्यावरचा भगवा ध्वज, ध्वजस्तंभ आणि आपण टॉपला पोहोचलेलो आहे किल्ल्याच्या. आता माथ्यावरती आहोत.
दोन चार गुहा आहेत. वरती पण आहेत का? नाही बघितलं नाही.
कात्रा किल्ल्यावरची ही गुफा आहे, मोठी अशी गुफा आहे आणि इथे खाली लगेचच पाण्याची टाकी आहे. इथे मुक्कामासाठी चांगली सोय होऊ शकते अशी गुफा आहे. तर बघितलं सुकलेली पाण्याची टाकी. कात्रा किल्ल्यावरती अनेक पाण्याच्या टाक्या आहेत, पण एकाही पाण्याच्या टाकीमध्ये आपल्याला पाणी भेटलेलं नाही आहे. बऱ्याचशा पाण्याच्या टाक्या बुजलेल्या अवस्थेमध्ये आहेत. वास्तूंचे अवशेष आपण वरती बघितले. त्यानंतर एक गुफा बघितली आणि पायऱ्यांलगत असलेली आणखीन एक गुफा बघितली. दोन गुफा आणि अनेक पाण्याच्या टाक्या आपण बघितल्या आहेत. माथ्यावरती ध्वजस्तंभ आहे, सिमेंटची गुफा असं म्हटलेलं नकाशामध्ये. तिथे बांधकाम केलेलं तो सुद्धा भाग आपण बघितलेला आहे. आणि आता गड उतार होतोय. एक तास किल्ल्यावरती आपण घालवलेला आहे आणि आता आपल्याला अंकाई टंकाई आणि गोरखगड बघायचा आहे. खाली जाऊन जेवण करायचं आहे. आणि ही घसरणीची जी वाट आहे खरं चॅलेंजिंग आता आहे. मातीचा आणि घसरणीचा रस्ता आहे.
गुहा राहिली आहे त्या डोंगरावर.
उलटा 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 उलटा.
मित्रांनो, इथे गुफा आहे.
मी पण दगड सोडणार आहे त्यांना. आता अंकाय केव्हा जो पहिला तर दोनशे वाचलो.
अरे वा, पार्टी आहे सगळ्यांना.
Ice cream ice cream ice cream माहिती आहे ice cream ice
Two hundred completed. ये नाशिक जिल्ह्यातील मनमाडमध्ये असलेला हा मनमाड शहरापासून दहा किलोमीटर अंतरावरती असलेला हा अजंठा सातमाळ डोंगररांगेमध्ये असलेला कात्रा किल्ला आता आपण पाहिलेला आहे. गिरिदुर्ग प्रकारातील सव्वीसशे ऐंशी फूट उंच हा कात्रा किल्ला आहे. किल्ल्यावरचे नकाशामध्ये दिलेले बा सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आणि आता गड उतार होतोय. हे माझ्या पाठीमागे बघितले असलं आपण अरबीची शेंडी ॲडव्हेंचर क्लाइम्बिंग रॅपलिंगसाठी या ठिकाणी येत असतात. कपिल मुनींचे आश्रम आहे, हा गुफा आहे.
नाही जरा पाणी पिऊ दे.
लॉक लावलेलं आहे, त्यामुळे आतमध्ये आपल्याला जाता येणार नाही. हा बाहेर परिसर आहे आणि कातळामध्ये खोदून काढलेली ही गुफा आहे.
तर इथे आतमध्ये कुठं जायला ब्लॉक आहे मग का? कोण आहे मुंबई?
मुंबईवर आले सगळे.
मुंबई कुठे?
सगळे अलग अलग आहेत. त्या मी दिवा, काही डोंबिवली, काही लालबाग, ठाणा असं.
ठाणा बिणा माहिती आहे, डोंबिवली माहिती आहे.